नमस्कार मंडळी, चवदार कट्टामध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर बनवूया तांदळाची पारंपरिक खीर. ही खीर बनवायला अत्यंत सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यात बनवली जाते. ह्यासाठी मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि फॅनखाली सुकवून घेतलेला आहे. चला तर बनवूया तांदळाची खीर. इथे मिक्सरच्या भांड्यात एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ जाडसरच वाटून घ्यायचा आहे. तांदळाची जाडसर भरड आपण काढून घेऊयात आणि मिक्सरच्या ह्याच भांड्यात आपण अर्धा वाटी ओला नारळ घेऊयात. तसेच एक पिकलेलं केळंही मी कापून घेणार आहे. केळं हे पूर्णतः ऑप्शनल आहे. जर का तुम्हाला केळं आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण हेही जाडसर वाटून घेऊयात. केळं आणि नारळ वाटून झालेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवून आपण 4 वाट्या पाणी त्याच्यात घेऊयात. साधारणतः 4 वाट्या पाणी इथे घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली की लगेच आपण जी तांदळाची भरड केलेली आहे ती ह्याच्यात टाकून घेऊयात. ही भरड टाकताना चमच्याने घाटळून घेऊयात, जेणेकरून हे भरड कढईच्या तळाशी लागणार नाही. ह्या पद्धतीने आपण ढवळून घेऊयात. छानपैकी आपलं ढवळून झालेलं आहे. आता लगेच आपण नारळ आणि केळीचं जे मिश्रण केलेलं आहे ते ह्याच्यात घालून घेऊयात. नारळ आणि केळं घातल्यामुळे खीरला जी चव येते ती अप्रतिम येते. आता ह्याच्यात अर्धी वाटी दूध मी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. इथे मी साखर घातलेली आहे. साधारणतः 1.5 वाटी साखर मी इथे घातलेली आहे. जर का तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही साखर घालू शकता. बघू शकता तुम्ही, आपली खीर जाडसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी इथे छानपैकी कलर येण्यासाठी थोडीशी हळद आणि मीठही घातलेलं आहे. चवीपुरतं मीठही घातलेलं आहे आणि मिक्स करून घेऊयात. आता खिरीला छानपैकी उकळी सुटलेली आहे. इथे मी वेलची पूड घालणार आहे. मंडळी, ही खीर शिजण्यासाठी साधारण मध्यम आचेवर 10 ते 15 मिनटं लागतात. 10 ते 15 मिनटात ही खीर शिजून तयार होते. तुम्ही बघू शकता, इथे आपली खीर शिजलेली आहे. आता आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात आणि मी इथे शेवटून थोडंसं तूप घालणार आहे, ज्यामुळे खिरीला छानपैकी फ्लेवर, तुपाचा फ्लेवर येईल.
मंडळी, ह्या पद्धतीने खीर बनवली तर तुम्हाला नक्की आवडेल. एकदा नक्की ट्राय करा आणि ह्या सणावाराच्या दिवसात तुम्ही बनवून बघा. मंडळी, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपली खीर सर्व करूया. आता एका भांड्यात काढून घेऊयात.